आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
आज या कार्यक्रमाला वरुण राजाने खूप मोठी साथ दिलेली आहे. गेल्या महिन्यामध्ये पंचवीस मे या तारखेला माझा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्या वाढदिवसाच्या दिवशी पण काकासाहेब असंच पाऊस झाला आणि काही झाड कोसळलं पण आपल्याला येता आलं नाही. असंच या कार्यक्रमाला आज तेवीस जूनला वरुण राजांनी मोठ्या प्रमाणात आपल्याला, आपल्या शेतकरी वर्गाला, या गोरगरीब जनतेला या पावसाने साथ दिली व मला सुद्धा साथ दिली. असं आज भाईंनी मला ज्यावेळेस तारीख दिली त्यावेळेस भाई स्वतः बोलले होते, पावसाचं कसं काय पवनजी? त्यावेळेस बोललो, पावसाचं काय असेल ते असेल भाई, आपण या, आम्ही या कार्यक्रमाला चांगल्या प्रकारची शोभा आणू. व आमच्या तालुक्यामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून हा दक्षिण भाग खूप मोठ्या प्रमाणामध्ये वंचित राहिलेला आहे. आणि भाई, आज आपण आमच्या तालुक्याच्या दक्षिण भागामध्ये आलात, या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात व कार्यक्रमाची तुम्ही येऊन आमच्या शोभा वाढवली, त्यामुळे भाई मी आपलं खूप मनापासून thank you बोलतो आपल्याला. भाई, आमच्या मोहोळ शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रश्न निर्माण आहे. आज सुद्धा आमचं मोहोळ शहर पाण्याने व्याकुळ झालेलं आहे. विकत पाणी घेऊन प्यायला लागतं व शेतकरी वर्गाला खूप मोठ्या प्रमाणात पाण्याची वाट बघायला लागते. या सर्व गोष्टींसाठी भाई आपण साहेबांना सांगून किंवा जयंत पाटलांना सांगून किंवा ताईंना सांगून ह्या अडचणी आपण सोडवल्या पाहिजे. आमचे मार्गदर्शक बळराम काका साठे यांनी या गोष्टी बहुतेक वेळा वरच्या लेवलला सांगितलेल्या आहेत, तरी भाई आपण याच्याकडे थोडं विचारपूर्वक लक्ष द्यावं. आमच्या तालुक्याला आपली गरज आहे भाई.
मोहोळ तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी रस्त्याचे खूप मोठे प्रॉब्लेम आहेत. ह्या आपण आता मोहोळवरून कामतीला आलो, तो रस्ता आपल्याला चांगला वाटला असेल, पण मोहोळमधून कामती मोहोळमधून कामतीला येताना एक आपण लेफ्ट साईड किंवा राईट साईड मारलं तर भाई तिकडं जायचं म्हणलं तर आपण म्हणणार की आता नको पवनजी, आपण इकडं रस्ता आपण चांगल्या रस्त्याला जाऊयात, अशी सिच्युएशन आहे. कारण की आम्ही ह्या भागात एक दहा शाखा ओपन करायचं नियोजन केलेलं होतं, पण काही पावसामुळे आपलं ते नियोजन झालं नाही. आपण त्या गावांमध्ये आला असता तर बोलला असतात की मोहोळ तालुक्याचा आमदार असून सुद्धा एवढी बिकट रस परिस्थिती आहे. पण मला आज आपल्याला हे सांगायचं आहे की ह्या सगळ्या गोष्टींमुळे तालुका खूप त्रासलेला आहे व या गोष्टीकडे आपण काळजीपूर्वक बघितलं पाहिजे की भूमिपुत्र हा खूप त्रासलेला आहे. भूमिपुत्राला न्याय मिळावा. गेल्या पंचवीस वर्षापासून भाई भूमिपुत्र आमदार आमच्या तालुक्यात लाभला नाही. अनुसूचित जाती जमातीचं रिझर्वेशन आहे, पण भाई इथं उपरा उमेदवार येऊन खोटे दाखले तयार करून आजपर्यंत बाहेरचे आमदार झालेले आहेत आणि ह्या सर्व गोष्टीमुळं आमचा तालुका खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा त्रास सहन करतोय. भाई मला सांगायचं आहे की मी माझ्या तालुक्यातला जसा आहे एक नागरिक आहे, तसा बाहेरचा कोण उमेदवार आलेला तो या तालुक्याचा नागरिक नसतो, म्हणून त्याला तालुक्याच्या काही अडचणी समजत नाहीत. जसं मला माझ्या घरामध्ये काय अडचण तयार झालेली आहे किंवा माझ्या घरात घरामध्ये काय त्रास झालेला आहे या गोष्टी मला जसं समजतात तसं बाहेरच्या माणसाला काही समजणार नाहीत. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे भाई, ह्या वेळेस आपण सांगेल तो उमेदवार, आपण सांगेल तो माणूस, तुम्ही सांगा, आम्ही त्याला साहेब म्हणून मतदान करू, साहेब म्हणून त्याला निवडून आणू. कारण माझं मत एवढंच आहे की या सर्व गोष्टीकडे आजपर्यंत लक्ष दिलं गेलं नाही, पण आता वेळ आली अशी आलेली आहे की साहेब स्वतः ह्याच्यात लक्ष घालत आहेत. तर साहेब तुम्ही भाई युवकांचे प्रेरणास्थान, आधारस्तंभ व मार्गदर्शक आहात, तर मी सांगण्यापेक्षा भाई तुम्हाला या सगळ्या गोष्टी आमच्या तालुक्यातल्या जनतेच्या अडीअडचणी स्वतः डोळ्याने दिसतील. अजून एखादा दौरा आपला व्हावा अशी माझी मनापासूनची इच्छा आहे. आणि साहेब मी जसं जन्माला आलोय आणि आल्यानंतर जसं मला समजायला लागलं तेव्हापासून साहेब मी ह्या तालुक्यात फक्त पवार साहेब हेच नाव ऐकत आहे आणि फक्त पवार साहेब हेच धोरण आमच्यासमोर आहे. साहेब माझे वडील भारतनाना गायकवाड मोहोळ तालुक्याचे सभापती होऊन गेले, ते सुद्धा पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये असताना त्यांनी सभापती पद भूषवलं. तालुक्याचं तळागाळातल्या छोट्या मोठ्या लोकांचं, शेतकरी वर्गाचं, गोरगरिबांचं घरी जाऊन त्यांच्या अडीअडचणी सोडवल्या. ग्राउंड लेवलला माझ्या वडिलांनी काम केलं. आज माझ्या वडिलांना मोहोळ तालुका सगळा ओळखतो. मी जिथं जिथं तालुक्यामध्ये जातो भाई, तिथे तिथं माझ्या वडिलांचं नाव घेतलं जातं. तुम्ही नानांचे चिरंजीव का? नानांनी आमच्यासाठी खूप चांगलं केलं, नानांनी आमचं खूप भलं केलं. ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर साहेब भाई आमच्या माझ्या डोळ्यात पाणी येतं कधी कधी. पण ह्या गोष्टीला कोण नाकारू शकत नाही. जन्म आणि मृत्यू प्रत्येकाला येतोच. आणि माझ्या वडिलांचं स्वप्न अधुरं राहिलं. तालुक्याचा विकास किंवा तालुक्याची कामं किंवा तालुक्याच्या गोरगरीब लोकांपर्यंत पोहोचून त्यांची अडीअडचणी सोडवणं, एक भूमिपुत्र आमदार म्हणून माझ्या वडिलांचं स्वप्न अधुरं राहिलं. पण भाई त्या गोष्टीचा मी जवळून पाहिलेला, माझ्या वडिलांचा जो काही लोकांबद्दलची भावना, लोकांबद्दलचं जे प्रेम मी जवळून बघितलं होतं. म्हणून भाई मी त्याच मार्गाने माझ्या वडिलांनी दाखवलेला मार्ग अवलंबला. मोहोळ तालुक्यातून बहुतेक प्रमाणात आमच्या तालुक्यातले सर्वच नेते मंडळी निघून गेले. आमचे जिल्हाध्यक्ष साहेबांना हा विषय सगळा माहीत असेल. एक वेळ अशी होती की रमेश रासकर राहिले ते सुद्धा निघून गेले. आणि पदाधिकारीमध्ये मी एकटाच पदाधिकारी निगम शेलदार महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस म्हणून तालुक्यामध्ये राहिलो. त्यानंतर काकासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करायला पहिल्यापासूनच चालू केलं. पण तालुक्याचा ज्यावेळेस तालुका अध्यक्षाची निवड करण्याची आली, त्या सगळ्या गोष्टी आल्या, त्यावेळेस काकासाहेबांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टीला आम्ही मान्य करून काकासाहेबांनी दिलेलं मार्गदर्शन या सगळ्या गोष्टींना आम्ही पुढे घेऊन गेलो. आणि आज आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात काकासाहेबांचा सपोर्ट आणि आशीर्वाद आहे. म्हणून भाई आज आमच्या तालुक्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी नाहीत. आणि मोठ्या प्रमाणात आमच्या तालुक्यातून पदाधिकाऱ्यांची इच्छुकता असते पद मागण्याची. काही ठिकाणी मी आज शाखा ओपनिंग करण्यासाठी गेलो तर भाई त्या ठिकाणी दोन गटामध्ये वाद लागले. मला चालू शाखा अध्यक्ष बनायचं आहे, भाई मला शाखा अध्यक्ष बनायचं आहे. तर आम्ही अशाच सिच्युएशनमध्ये भाई तू कार्याध्यक्ष हो आणि तू अध्यक्ष हो असे, नाही तर दोन शाखा ओपन करण्याची वेळ आले आली होती परमेश्वर पिंपरीमध्ये किंवा कामतीमध्ये किंवा लहान कामतीमध्ये, अशा ठिकाणी दोन दोन शाखा ओपनिंग करण्याची आमच्यावरती वेळ आली होती. पण त्या ठिकाणी आम्ही सांगितलं बाबा समजून घ्या, एका गावात एकच शाखा असती, दोन गट पडू नये, ह्या गोष्टी आम्ही सांगून बाई तिथे एकच शाखा ओपन केली. पण आज पाऊस पडल्यामुळे आपल्याला त्या शाखा ओपनिंग करायला आल्या नाहीत. मी आपल्या व्हॉट्सअपला टाकलेले आहेत, आमच्या जेवढे जेवढे शाखा तयार झालेले आहेत त्या त्या शाखेचे बोर्ड, त्या शाखेचे शाखा अध्यक्षापासूनच्या सगळ्या लिस्ट मी आपल्याला दिलेल्या आहेत. या तालुक्यामध्ये शासकीय रुग्णालय आहेत, पण त्या रुग्णालयामध्ये भाई म्हणावी अशी पूर्तता केली जात नाहीये. मोहोळ तालुक्यातील दक्षिण भागामध्ये भरपूर प्रमाणात शासकीय रुग्णालयाची दुरावस्था आहे. तालुक्यामध्ये शाळा कॉलेज मोठ्या प्रमाणात आहे, पण त्याच्या पुढं काही या तालुक्यामध्ये युवकांना नोकरी कुठं मिळायची तर पुण्याला जायला लागतं, तर पुण्यामध्ये जाऊन नोकरी करायला लागतं. माझे आई वडिलांनी मला शिकवायचं आणि मी पुण्या मुंबईला जायचं आणि तिथं नोकरी करायची. आणि ज्या वयस्कर माझ्या आईवडिलांना माझी गरज असती त्या आईवडिलांना मी माझ्या करिअरसाठी गावात टाकून जायचं. ही परिस्थिती भाई आमच्या गावात आहे. भाई ही परिस्थिती बदलण्यासाठी आम्हाला इथे औद्योगिक क्षेत्र निर्माण केलं पाहिजे. आमच्या तालुक्यामध्ये एम I D C आहे, पण भाई त्या एम I D सीमध्ये आजपर्यंत म्हणावं असं रोजगार उपलब्ध होत नाही, म्हणावं अशा कंपन्या चांगल्या चांगल्या तालुक्यात येत नाहीत. या सगळ्या गोष्टींचे आतापर्यंतच्या आमदारांनी कोणत्याच प्रकारचं ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. आला आमदार, कमर्शियल राजकारण केलं, इलेक्शन लागलं, लोकांना पैसे वाटले, पाण्याचे टँकर दिले, पाहिजे त्या गोष्टी केल्या, पण पाच वर्षानंतर तो आमदार तिकडंच, आमचा तालुका इथे. मग हा हा खूप मोठ्या प्रमाणात घडलेला आमच्या तालुक्याच्या लोकांचा रोष आहे. ह्या कुठेतरी थांबायला पाहिजे. म्हणून भाई ह्यावेळेस आपण कोणी सांगा, कोणताही उमेदवार सांगा, आम्ही निवडून देण्याची ताकद आमच्यामध्ये आहे युवक वर्गाची. आणि ह्या युवक वर्गाच्या साक्षीने सांगतो भाई, तुम्ही तुम्ही जो उमेदवार सांगेल, जो माणूस निवडाल तो उमेदवार, तो माणूस हा भूमिपुत्र असला पाहिजे. हीच आमची अपेक्षा आहे, ही माझी स्वतःची अपेक्षा आहे आणि तोच उमेदवार आम्ही या तालुक्यामध्ये निवडून आणून देऊ भाई.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.